दिवस आहे गाडी शिकण्याचा. कालपेक्षा जरा बेटर चालवली, म्हणजे स्वतःहून हँडल केलेली आहे गाडी. आणि ह्या दोघे बघा, किंजल आज मला शिकवायला आलेली. काल पण किंजलच आलेली, पण काल खूप सारे जण होते, आज आम्हीच आहे तिघे जणी. तर कालपेक्षा जरा बेटर चालवली, म्हणजे खूप सारे राऊंड घेतलेले आहेत आणि जरा जमलेली आहे. आता थोड्या वेळात घरी निघतोय आम्ही जायला. हे बघा, यांची मस्ती चालली आहे दोघींची. मी गाडी शिकून झाले, अर्धा तास झाला आले असेल. येऊन जस्ट थोडा वेळ बसली, बाबूला घेतलं आणि दुपारी वाजलेले 4 वाजलेले, जास्त अंधार पण नाही झालेला, नॉर्मल 4 वाजलेले. पण बाहेर तुम्ही बघू शकता, आमच्या इथे जेवढी हवा सुटलेली आहे, वादळ सुटलेलं आहे बाहेर. थांबा, मी तुम्हाला दाखवते एक मिनटं. खूप वादळ येते आणि पूर्ण काळोख झालेलं आहे. एवढे वादळ सुटलेलं आहे, म्हणजे उडून जाशील <laughs> घरामध्ये. नाही नाही, खाली नाही जायचं. बापरे, बघा पडलं बघ, पत्रा पडला, म्हणून मग ते खाली नको जाऊ. पत्रा पडला.
राणी, तिकडे बघ, चारीच्या इकडे.
पाऊस येईल माहिती आता जोरात आहे ना. पाऊस येणार आहे, पाऊस. हिला नका एवढं वाकवू. Angel, यो यो हनी सिंग. पप्पाला विचार. पाऊस पडतो बाहेर, पाऊस पडतोय बाहेर, पाऊस चाललाय आणि वादळ येते. तर हिला बाहेर आम्ही सोडत नाही. बाहेर मुलांना हिला बघायचंय. ही बघा, इथून बघते. बाबू, हिला बाहेर जायचंय मुलांना बघायला. ती बघा कशी करते. खाली सगळेजण खेळतायत ना. ए चल चल, तुला घेऊन जाऊ मी. हे बघा, जोरात पाऊस आला. मी बाहेर जाऊन दाखवते एक मिनिट. पहिला वादळ सुटलेला आणि आता जोरात पडतोय पाऊस. ए अंजू, हे बघा अंजू, अंजू. पहिला पाऊस पडलेला आहे आमच्या इथे जोरात, मस्त जोरात पडलेला आहे.
इथून समुद्र बघू.
ते बघा, सगळे मुलं खेळतायत आमच्या इथे. एंजल बघा, दिसत असेल तुम्हाला. इकडे पण आहेत सर्वजण. खूप जोराचा पडलेला आहे पहिला पाऊस.
बाबू, तिकडे जा Angel, तिकडे घेऊन जा.
अरे बाबू.
जा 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 पटकन जा. जा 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 जा.
हळूहळू एंजू, तिला पकड. एंजू, तिला फक्त सेफ्टी कर एंजू.
अरे तुटला रे.
बाबू.
गेला गेला.
ए बाबू, खेळ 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 खेळ. ए दीदीकडे जा, दीदीकडे जा, दीदीकडे जा. ए दीदी आली बघ, दीदी आली, दीदी आली. पकड दीदीला, पकड दीदीला, पकड.
पप्पालाच पकडायचं. जेव्हा गाडी शिकायला गेलेले तेव्हा एवढं गरम हीट होतं बाहेर, खूप हीट होतं. आणि आता एक पाऊस पडला, तुम्ही बघू शकता बाहेर एक पाऊस पडलेला आहे. आता एवढं वातावरण थंड झालेलं आहे. तर थंड वातावरणामध्ये माझी चहा रेडी आहे, चहा घेतो आम्ही. आणि या दोघींनी मस्त एन्जॉय केला आहे. थांबा दाखवते. पावसात एन्जॉय केलाय एंजू. आता ही झोपते, तिचा झोपायचा वेळ झालाय, <clears throat> झोपायचा टाइम झालाय तिचा. बाबू, mishka, तू mishka आहे? जाते खेळायला पावसात? जाते पावसात खेळायला?
बाहेर अजून येतोय थोडा थोडा पाऊस. चला चहा घेतो, आमचा चहा रेडी आहे. पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर असा पाऊस पडणं खूप गरजेचं असतं. गरजेचं म्हणजे जसं की आता आमची गॅलरी आहे, तुम्हाला माहीत असेल, बाहेर मी माझ्या एखादा व्हिडिओमध्ये वगैरे गॅलरी दिसली असेल तुम्हाला. तर गॅलरी आहे, त्याच्यामुळे कसं ना पाऊस पडला तर कसं मॅनेजमेंट करायचं, बाहेर किती सामान ठेवता येईल किंवा मग कुठे कापड लावायचे, ताडपत्री वगैरे लावायचे, किंवा मग ही विंडो आहे आमची जशी की याची बेडरूमची, इथून पण पाणी येतं, तर मग इथे कसं लावायचं वगैरे, याच्यासाठी एखादा पाऊस पडणं गरजेचं असतं पावसाळ्याच्या अगोदर. तर आपल्याला सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करता येतात. कुठून काय गळतं आहे का घरामध्ये, कुठून काय गळतं आहे का, त्याच्या अगोदर रिपेअरिंग करायचं, किंवा मग कुठून पाणी येतं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी रिपेअर करता येतात. जसं की आमच्या गाड्या आहेत खाली उभ्या असतात, मग त्यांची सर्व्हिसिंग किंवा मग काय एक्स्ट्राची असे आपली छोटी मोठी कामं आपल्याला समजतात की पावसाच्या अगोदर आपण कसं मॅनेजमेंट केलं पाहिजे आणि सगळं लक्षात येतं आपल्याला. त्याच्यामुळे पावसाळ्याच्या अगोदर एखादा पाऊस पडणं गरजेचं आहे. आणि आता एकदम वातावरण थंड झालेलं आहे. आमचा फॅन बघा बंद आहे, नाहीतर हीटमध्ये तो कूलर पण चालू, पंखा चालू, एवढं गरम होत होतं. पण आता जरा वातावरण थंड झालेलं आहे. mishka झोपलेली आहे, Angel नेहमीप्रमाणे गेलेली आहे आपली खाली खेळायला. सुट्ट्या आहेत तर तिचं खूप खेळणं वाढलेलं आहे. आता काय नंतर पुढच्या महिन्यात स्कूल सुरूच होईल, मग तर रेग्युलर आपलं ट्युशन वगैरे, मग नाही तिला खेळायला टाईम नाही मिळत, मग तेव्हा तिचे खूप मग शेड्यूल खूप बिझी असतं तिचं. त्याच्यामुळे आता खेळते तर खेळू देत, आम्ही पण नाही तिला जास्त हे करत. चला मग आता जेवणामध्ये आज बघूया काय बनवायचं आहे. वरण भातच करील आणि बाकीचं एक्स्ट्रा भाजी वगैरे बघू काय बनवायची आहे. चला नंतर भेटते तुम्हाला. आजच्या वादळात कुठे कुठे नुकसान झालंय त्याच्या बातम्या. आणि हिचं काय वॉकरला चांगलं गाडी केली आहे झोपायला. झोपा. खाली जायला खूप जिद करत होती, त्याच्यामुळे तिला हे असं करून द्यावं लागलं. तर जरा शांत बसले, आता खूप रडली ती. तुम्ही बघू शकता. बाबू पप्पाच्या चाललेल्या आहेत बातम्या.
<laughs> किती आरामात झोपले. मी जसं की बोललेले वरण भात बनवणार आहे मी आज, तर वरण भात माझा रेडी आहे. आणि एक मिनिट दाखवते. कुठे गेलेलीस तू?
मी खाली गेले.
हां, तू किती वेळ खेळते का खाली? आता खाली नाही जायचं, बस झालं आता. चला, शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे मी, वरण भात, चपाती. आजच्या दिवशी एवढंच बनवलेलं आहे मी, नॉर्मल वरण भात, चपाती, कोबीची भाजी, शेंगदाण्याची चटणी, एवढंच बनवलेलं आहे. आणि बाबू झोपलेली आहे, Angel आली आत्ताच खालून खेळून आलेली आहे. तिला कसं झोपवलं आहे बघा, याच्यावरती झोपलेली ती पहिल्यांदा, मग तिला डिरेक्टली उशीवरच खाली टाकलं. ए तुझं काय चाललंय Angel? मग आता गॅलरीत काय नाही टाकायचं, आता जेवण करायचं. Angel जेवण करायचं आता, जेवण करायचं नाही म्हणजे नाही काय असतं? एक दिवस नाही जेवली तर म्हणजे हे काय जेवायचं असतं. चल आज नाही जेवायचं म्हणजे. चला Angelला जेवण देते आणि मग तुम्हाला भेटते परत मी. ऐका mishka, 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 हो मिश्काला आलेली आहे झोप, त्याच्यामुळे ती चिडचिड करते. आणि मग ते बघा mishka. आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कोण आहे? हो ओ अरे बापरे, छी गंदू, छी गंदू, तू गंदू आहे, छी गंदू. चला आजचा ब्लॉग इथेच संपतोय. गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय कर बाबू. Clap clap clap.